नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर शहरातील इस्लामपुरा, प्रभाकर कॉलनी आणि देवळफळी भागामध्ये काल झालेल्या मुसळधार पावसामुळे पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. राष्ट्रीय महामार्गाच्या सुरू असलेल्या कामामुळे पाण्याचा निचरा न झाल्याने रस्त्यांना नदीचे स्वरूप आले होते, तर नागरिकांच्या घरात पाणी शिरले, ज्यामुळे संसारोपयोगी वस्तूंचे मोठे नुकसान झाले. स्थानिक नागरिकांनी या परिस्थितीसाठी राष्ट्रीय महामार्गाच्या हलगर्जीपणा जबाबदार असल्याचे म्हटले आहे आणि जिल्हा प्रशासनाकडून ही ज्या पद्धतीने येथील परिस्थिती हाताळली पाहिजे होती तसे न करता प्रशासनाने हायवे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना पाठीशी घातले असल्याचे आरोप नागरिकांनी केले आहेत. मागील दोन वर्षात येथील झालेली पूर परिस्थिती आणि नागरिकांच्या जीवाला धोका बघता ठोस उपाययोजना वर्षभरात झाल्या पाहिजे होत्या, त्याकडे दुर्लक्ष केल्याने तसेच सांडपाणी, पावसाचे पाणी आणि पाण्याचा नैसर्गिक प्रवाह येथे महामार्ग प्रशासनाकडून अडवला गेला. परिणामी पाणी थेट वस्तीमध्ये शिरले. या घटनेची माहिती मिळताच तहसीलदार यांनी पूरग्रस्त भागाला भेट दिली आहे. यावेळी संतप्त नागरिकांनी त्यांच्यासमोर आपली कैफियत मांडली आणि तातडीने मदत देण्याची मागणी केली. प्रशासनाने या नुकसानीची पाहणी करून योग्य ती मदत करण्याचे आश्वासन दिले आहे. मात्र राष्ट्रीय महामार्गाच्या कामाबद्दल नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे.
पुरामध्ये दरवर्षी पाणी येतं आणि हे लोकांच्या घरामध्ये घुसतं. याच्या मागे नगरपालिका लापरवाही आहे. एवढ्या वर्षापासून सांगत गणेश हिल वेणुभाऊ नगरचं पाणी येतं, त्यांना सांगितलं तर पाईप टाका, दुर्लक्ष आहे आणि लोकांच्या घरात पाणी घुसतं, लई खाण्यापिण्याचं नुकसान होतं. याच्या मागे जिम्मेदार आहे नगरपालिका, मयूर पाटील सीओ.
काम की वजह से ये तीन साल से इस्लामपुरा वासियों को जो तकलीफ हो रही है, पिछले साल भी रोड के काम की वजह से बड़े नाले को इन्होंने छोटा कर दिया, उसकी वजह से सबके घरों में पानी भरा और इस साल भी वही वही स्थिति यहाँ पे उत्पन्न हो गई है। और प्रशासन सिर्फ हर साल आके यहाँ पे आश्वासन देते हैं कि हम इसका काम करेंगे, हम आपको मदद करेंगे। पिछली बार जो पंचनामे हुए पानी भरने की वजह से जो लोगों को नुकसान हुआ, उसकी भरपाई इस साल तक अभी तक हुई नहीं और फिर से ये नुकसान का खामियाजा लोग यहाँ पे भुगत रहे हैं और प्रशासन आश्वासन देके सिर्फ चला जाता है, प्रशासन कुछ करता नहीं है। तो हमारी प्रशासन से ये मांग है कि हमारी जो भी ये ना, जो नाला बड़ा करना है इसके ऊपर ध्यान दे और इसका काम जल्द से जल्द चालू करें ताकि नुकसान और लोगों को ना उठाना पड़े.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.